नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या राज्य समिती सदस्या, माजी नगरसेविका नलिनी कलबुर्गी यांची नात तसंच युवा महासंघाचे जिल्हाध्यक्ष विक्रम कलबुर्गी यांची कन्या साक्षी ही शुक्रवारी 17 जानेवारी रोजी संध्याकाळी 4 वाजण्याच्या सुमारास विक्रम कलबुर्गी यांच्या पत्नी रेणुका आणि मुलगा अभिषेक यांच्यासह शिकवणीसाठी जात असताना तालुका पोलीस स्टेशन समोर एक डंपर क्रमांक MH 13 EF 9388 ही गाडी भरधाव वेगाने येऊन रेणुका कलबुर्गी यांच्या स्कूटीला धडकली आणि गंभीर अपघात झाला. यामध्ये साक्षी गंभीर जखमी झाली. यानंतर तात्काळ महिला रुग्णालयामध्ये तिला उपचारासाठी दाखल केलं. त्यानंतर अश्विनी रुग्णालयात नेण्यात आलं. उपचारापूर्वीच साक्षीचं निधन झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं आणि तिला मयत घोषित केलं. सोलापूर छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयामध्ये शवविच्छेदन करण्यात आलंय. शनिवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास सोलापुरातील सात रस्ता मोदी येथील ख्रिश्चन समाज स्मशानभूमी येथे साक्षीच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. विक्रम कलबुर्गी यांना दोन मुली, दोन मुलं असा परिवार आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.